प्राणशक्तीवर आधारित शरीराला हात न लावता देण्यात येणारी प्राणिक हिलिंग आता रत्नागिरीमध्ये प्रथमच तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
साधे आजार, पोटाचे विकार, मानसिक तणाव आणि लहान मुलांचे त्रास, प्राणिक हिलिंगने या सर्वांवर प्रभावी सुधार दिसू शकतो.
जुनी वेदना, पाठदुखी, हृदयासंबंधी ताण आणि शरीरातील ऊर्जा कमी होणे या गंभीर समस्यांवरही प्राणिक हिलिंग उपयुक्त ठरते.
ही शास्त्रशुद्ध उपचार पद्धत जगभर 140 देशांमध्ये यशस्वीरित्या वापरली जाते आणि तिच्या प्रभावी परिणामांमुळे लाखो लोकांना दिलासा मिळाला आहे.
नित्या प्राणिक हिलिंग सेंटर तर्फे २३ आणि २४ नोव्हेंबर रोजी मोफत उपचार शिबिर आणि माहिती सत्र आयोजित केले आहे. वेळ: सकाळी १० ते ११.३०, ११.३० ते १, दुपारी ३ ते ४.३० आणि संध्याकाळी ५ ते ६.३०. फक्त १.५ तास द्या आणि बदल स्वतः अनुभवा. नाव नोंदणीसाठी लगेच संपर्क करा. पत्ता: केके टॉवर, जोगळेकर संकुलासमोर, दामले शाळा रोड, रत्नागिरी.